S Borgaonkar sir तहसीलदार, सॉरी राम बोरगावकर सर तहसीलदार. त्यानंतर माननीय श्री श्याम कांबळे सर जिल्हा नियोजन अधिक सदस्य आणि माननीय श्री शैलेश शेळके सर आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू. या सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण पुढील सन्मान घेणार आहोत. अर्थात आपले बक्षीस जे आपण घेतो आहोत ते पुढचा गट आहे वजनी गट सत्त्याण्णव किलो, वजनी गट सत्त्याण्णव किलो. त्यातलं तिसरं बक्षीस आपण घेतोय अजय थोरात सातारा, अजय थोरात सातारा, वजनी गट सत्त्याण्णव किलो, लक्ष्मण पाटील सोलापूर आणि दुसरं बक्षीस शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर जिल्हा आणि साकेत यादव पुणे शहर. पुन्हा एकदा नामोल्लेख अजय थोरात, लक्ष्मण पाटील, शशिकांत बोगार्डे आणि साकेत यादव या विजेत्यांना विनंती आहे त्यांनी मंचाकडे यायचे. वजनी गट सत्त्याण्णव किलो. बक्षीस आणि पारितोषिक वितरणासाठी मी माननीय दीपाली बोराडे मॅम, माननीय दीपाली बोहाडे मॅम, त्यासोबत माननीय श्याम कांबळे सर, माननीय राम बोरगावकर सर आणि माननीय श्री शैलेश शेळके सर यांना अनुक्रमे या सर्वांचा सन्मान करण्याची विनंती करते. सॉरी श्याम ढावळे सर.